बाबाजी.
तीन. अरे बापरे, आपण कुठे आलो?
बाबाजी, बाबाजी, बाबाजी.
अरे काय झालं?
बाबाजी.
हा.
हा विश्वजित, विश्वजित अष्टवक्रे.
कोण? बर बर बर, नमस्कार.
नमस्कार.
याला वर्ल्ड रेकॉर्ड करायचा आहे.
हो,
कसला?
हे याचा याचा हे
हा याचा
बर बर बर.
पण आता त्याच्यामध्ये तो अडकलाय.
अडकलोय.
मग?
बाबाजी, माझा एक प्रॉब्लेम आहे.
हा, काय?
तर समजा हा वर्ल्ड रेकॉर्ड नाही झाला तर ह्याच्यापेक्षा कुठला तरी सोपा सांगा ज्याच्यात मी अडकणार नाही, जो आरामशीर होईल.
हम्म. <laughs> अरे माझ्याकडे भरपूर यादी आहे, मी तुला लगेच सांगू शकतो.
हा हा,
थांब. ओ ओ <laughs> सापडलं सोल्युशन, सापडलं.
मी सापडलं. कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे?
तिकडे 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 नाही, तिकडे नाही.
ए, सोल्युशन इकडे नाही, इकडे आहे. हे बघ <laughs> तुझ्या पायात.
इकडे मी इकडे आहे.
हा, तू इकडेच. कसं आहे, माझा एक ओळखीतला व्यक्ती आहे.
हा, कोण?
तो राजा आहे, बेताल नगरीचा राजा आहे आणि विजयेश्वर राजा.
राजा आहे. अरे बापरे.
हा, त्याच्या राज्यात तुला जावं लागणार आहे.
हा,
हं? तिकडे गेल्यावर तुझा असा काही वर्ल्ड रेकॉर्ड होईल, तुझं जगात इतकं वरती नाव जाईल की लोक टाळ्या वाजवतील, सत्कार करतील.
म्हणजे ते मला एखादा साधा सोपा वर्ल्ड रेकॉर्ड करायला सांगू शकतात.
एकदम जबरदस्त.
अरे वा वा वा.
पण यासाठी तुला थांबावं लागेल.
का हो?
विचार का?
का?
हा, कारण हे झपूर्झामध्ये असणार आहे या वर्षीच्या.
अरे वा.
आणि झपूर्झा तू पाहायला जाशील तेव्हा तुला हा राजा आणि बेताल नगरी संपूर्ण भेटीला येईल. त्याच्यातून तुला तुझा वर्ल्ड रेकॉर्ड सापडेल. कळलं?
Okay okay okay.
ठीक आहे, आता एक चटका देऊ उदबत्तीचा.
नको नको.
<laughs>
बुलबुल्या सोडवा.
सोड सोड.
विश्वजित, हे विश्वजित
विश्वजित सर्कस मध्ये काम करायचा वाटतं आधी.
अष्टवक्रे काय आहे, जिवंत आहे.
<laughs> जिवंत आहे, जिवंत आहे.
नमस्कार, thank you.
जय उदबत्ती वाले बाबा.
जय वाले.
जय उदबत्ती वाले बाबा.
ऐ, परत गेला.
परत गेला या आयला.
आपणही जाऊ.
आपणही जाऊया. चला चला.
1 2 3.
तीन.
पाच.